हरे कृष्णा. सगळ्या भक्तांच्या चरणी दंडवत प्रणाम. प्रातःकालीन नामस्मरण सत्र आणि गीता पठण सत्रामध्ये सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आजचं सत्र आपण मंगलचरण पासून सुरू करूया. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनाशलाकया चक्षुर्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपा कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्री गुरु श्रीयुतपदकमलं श्री गुरु वैष्णवांश श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहित श्रीकृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान् सगण ललिता श्री विशाखान्वितांश्च. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपीश गोपिका कांत राधाकांत नमस्ते. तप्त कांचन गौरंगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. आज आपण पठण सुरू करत आहोत श्लोक तीस अध्याय दुसरा. विनंती करेल उमेश प्रभूंना सुरुवात करावी. अनम्यूट.
हरे कृष्ण. अध्याय दुसरा, श्लोका क्रमांक तीस. देहि नित्यम अवध्योऽयं देहे सर्वस्य भारत तस्मात् सर्वाणि भूतानि न त्वं शोचितुम् अर्हसि. शब्दार्थ, देही भौतिक शरीराचा स्वामी, नित्यम शाश्वत काळासाठी, अवध्य वध होऊ शकत नाही, अयम हा आत्मा, देहे शरीरामध्ये, सर्वस्य प्रत्येकाच्या, भारत हे भरतवंशजा, तस्मात म्हणून, सर्वाणी सर्व, भूतानी प्राणीमात्र, न कधीच नाही, त्वम तू, शोचितुम शोक करणे, अर्हसी म्हणजे योग्य आहे. श्लोकाचा अर्थ, हे भरतवंशजा, या देहामध्ये जो वास वास करतो त्याचा कधीच वध होऊ शकत नाही, म्हणून कोणत्याही प्राणीमात्रांसाठी तू शोक करण्याची आवश्यकता नाही. तात्पर्य, भगवान श्रीकृष्ण आता अविकारी आत्म्याबद्दलच्या उपदेशाचा शेवट करतात. अमर आत्म्याचे अनेक प्रकारे वर्णन केल्यानंतर भगवान श्रीकृष्ण ठामपणे सिद्ध करतात की आत्मा हा अमर आहे आणि शरीर हे क्षणिक आहे. यासाठीच आपले पितामह भीष्म आणि गुरुद्रोण यांची हत्या होईल म्हणून क्षत्रिय या नात्याने अर्जुनाने युद्ध कर कर्तव्याचा त्याग करणे योग्य नाही. भगवान श्रीकृष्णांच्या अधिकृत प्रमाणांवरून मनुष्याने निश्चितपणे जाणले पाहिजे की भौतिक शरीराहून भिन्न असा आत्मा असतो. असे नाही की आत्मा नावाची गोष्टच अस्तित्वात नाही किंवा रासायनिक प्रक्रियांमुळे भौतिक परिपक्वतेच्या एका विशिष्ट अवस्थेमध्ये जीवनाची लक्षणे प्रकट होतात. आत्मा जरी अमर असला तरी हिंसेला प्रोत्साहन दिले न दिलेले नाही, पण त्याचबरोबर युद्ध काळामध्ये आवश्यक अस, अस आवश्यकता असल्यामुळे हिंसेचा निषेधही केला नाही. अशा हिंसेची गरज लहरी खातर न ठेवता भगवंतांच्या आज्ञेवर आधारित असली पाहिजे. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. अध्याय दुसरा, श्लोक क्रमांक एकतीस. स्वधर्म अपि चावेक्ष्य न विक न विकुम्पितुम् अर्हसि धर्म्या धर्म्यादि युद्धात् श्रेय अन्यत क्षत्रियस्य न विद्यते. शब्दार्थ, स्वधर्मम आपली स्वतःची धर्मतत्वे, अपि सुद्धा, च खचित, अवेक्ष विचार करून, न कधीही नाही, विकंपितुम संकोच करणे, अर्हसी तू योग्य आहेस, धर्म्यात धर्मतत्वांसाठी, ही खचित युद्धात युद्ध करण्यापेक्षा, श्रेय योग्य कार्य, अन्यत इतर कोणतेही, क्षत्रियस्य क्षत्रियाला, न नाही, विद्यते आहे. क्षत्रिय या नात्याने तुझ्या विशिष्ट कर्तव्याचा विचार केला असता तू जाणले पाहिजे की तुला धर्मतत्वांसाठी युद्ध करण्यापेक्षा श्रेष्ठ श्रेष्ठ असे इतर कोणतेही कार्य नाही. यास तू संकोच करण्याची आवश्यकता नाही. तात्पर्य, सामाजिक सामाजिक व्यवस्थेसाठी असणाऱ्या चार वर्णांमधील द्वितीय वर्णाला क्षत्रिय म्हटले जाते व हा वर्ण उत्तम राज्य कारभार करण्यासाठी. क्षत म्हणजे पीडा किंवा इजा. जो पीडा होण्यापासून रक्षण करतो त्याला क्षत्रिय म्हणते म्हटले जाते.
त्रायते संरक्षण देणे. क्षत्रियांना अरण्यात शिकार करण्याचे प्रशिक्षण दिले जाते. क्षत्रिय अरण्यात जाऊन वाघासमोर आव्हान देत असतात असत आणि वाघाबरोबर तलवारीने झुंज देत असत. वाघां वाघाची शिकार झाल्यावर त्याचे राजकीय मान सन्मानाने अंत्यसंस्कार केले जात असत. जयपूर संस्थानाचे क्षत्रिय राजे आज तयागत या पद्धतीचे पालन करीत आहेत. क्षत्रियांना विशेष विशेषत्वे विशेषत्व आव्हान देण्याचे आणि हत्या करण्याचे प्रशिक्षण दिले जाते, कारण काही वेळा धार्मिक हिंसा ही आवश्यक बाब असते. म्हणून क्षत्रिय एकदम संन्यास आश्रम स्वीकारू शकत नाही. राजकारणात अहिंसा ही राजकीय चाल किंवा धोरण ठरू शकते, पण पण एक अविभाज्य तत्व म्हणून ती असू शकत नाही. धार्मिक न्यायसंहितेमध्ये सांगण्यात आले आले आहे की अहवेशु मिथो मिथो अन्यम जिंगा संतो मैक्षितः युद्धमाना परम शक्त्या स्वर्गम यांत्या परामुखा यज्ञेषु पश्व ब्रह्मण अन्यते सततं द्विजे संस्कृतः किल किल मंत्रिश्च तेपि स्वर्गम स्वर्गम वाप्नुवन्. रणभूमीवर एखादा राजा किंवा क्षत्रिय त्याचा मत्सर करणाऱ्या राजाशी लढतो तेव्हा मृत्यूनंतर तो स्वर्ग प्राप्ती करण्यास योग्य होतो. त्याचप्रमाणे ब्राह्मणी यज्ञामध्ये पशूंची आहुती देऊन स्वर्गप्राप्ती करू शकतात करतात. म्हणून धार्मिक तत्वपालनासाठी रणभूमीवर हत्या करणे आणि यज्ञामध्ये पशूंची आहुती देणे यामुळे यामुळे हिंसक कृती मानल्या जात नाही, कारण यामध्ये धर्मतत्वे संबंधित असल्यामुळे प्रत्येकालाच लाभ होतो. यज्ञबळीला एक योनीतून दुसऱ्या योनीत या प्रकारे उत्क्रा उत्क्रांती मार्गातून न जाता केवळ मनुष्य जीवनाची प्राप्ती होते. युद्धभूमीवर मारल्या गेलेल्या क्षत्रियांनाही यज्ञ बळी देऊन स्वर्गप्राप्ती करणाऱ्या ब्राह्मणांपेक्षा ब्राह्मणाप्रमाणेच स्वर्गप्राप्ती होते. स्वधर्म किंवा विशेष कर्तव्य दोन प्रकारचे असतात. जोपर्यंत मनुष्य मुक्त होत नाही तोपर्यंत त्याने विशिष्ट शरीरानुसार मोक्ष प्राप्तीसाठी धर्म धर्मतत्वांप्रमाणे कर्तव्य करणे आवश्यक आहे. जेव्हा एखाद मुक्त होतो तेव्हा त्याचा स्वधर्म किंवा त्याचे विशिष्ट कर्तव्य शारीरिक स्तरावर नसल्यामुळे त्याच्या स्वधर्माला आध्यात्मिक स्वरूप प्राप्त होते. ब्राह्मण आणि क्षत्रियांना शारीरिक स्तरावर विशिष्ट नियत कर्तव्य नेमून दिले दिलेली असतात आणि त्यांचे पालन करणे अनिवार्य असते. स्वधर्म भगवंताने नेमून दिलेला आहे आणि याचे स्पष्टीकरण चौथ्या अध्यायात केले जाईल.
शारीरिक स्तरावर स्वधर्माला वर्णाश्रम धर्म किंवा मानवाच्या आध्यात्मिक ज्ञान प्राप्तीचा मूलभूत आधार असे म्हटले जाते. मानवी संस्कृतीचा प्रारंभ वर्णाश्रम धर्म किंवा प्राप्त शरीराच्या विशिष्ट गुणांनुसार नेमून दिलेल्या कर्तव्यांपासून होतो. ज्येष्ठ व्यक्तींच्या आज्ञेनुसार कोणत्याही कार्यक्षेत्रामध्ये त्या त्या प्रकार प्रकारचे कार्य केल्याने मनुष्याची जीवनातील उच्चतर अवस्थेमध्ये उन्नती होते. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. दंडवत प्रणाम. अध्याय दुसरा, श्लोक बत्तीस. यदृच्छया चोपपन्नं स्वर्गद्वारमावृत्तं सुखिना क्षत्रिया पार्थ लभन्ते युद्धमीदृशम. यदृच्छया म्हणजे सहजगत्या, च सुद्धा, उपपन्नम म्हणजे प्राप्त झालेले, स्वर्ग स्वर्गाचे, द्वारम म्हणजे द्वार, अपारवृत्तम म्हणजे पूर्ण उघडलेले, सुखिना अत्यंत सुखी, क्षत्रिया म्हणजे राजवंशातील लोकांना, पार्थ हे पार्थ म्हणजे पृथा पुत्र म्हणजेच अर्जुन, लभंते निश्चित प्राप्त होते, युद्धम युद्ध, ईदृश्यम म्हणजे यासारखे. हे पार्थ, ज्या क्षत्रियांना अशा युद्धाची संधी प्रयत्न न करताही येते ते खरोखरच सुखी आहेत, कारण या संधीमुळे त्यांच्यासाठी स्वर्गाची द्वारे सताड उघडी होतात. थोडक्यात क्षत्रियाचं जे कर्तव्य आहे ते सांगितलेलं आहे. तात्पर्य, अर्जुन जेव्हा म्हणाला की मला या युद्धापासून कल्याणकारक असे काहीच दिसत नाही, त्यामुळे शाश्वत नरकवासच भोगावा लागेल, तेव्हा अर्जुनाच्या या प्रवृत्तीची विश्वाचे अधिगुरु भगवान श्रीकृष्णांनी निंदा केली होती. अर्जुनाने अशी विधाने केवळ अज्ञानामुळेच केली होती. अहिंसक बनून त्याला त्याचे नियत कर्म करावयाचे होते. क्षत्रियाने रणांगणावर असूनही अहिंसक बनावे हे मूर्खांचे तत्वज्ञान आहे. महान ऋषी आणि व्यासदेवांचे पिता पराशर मुनी आपल्या पराशर स्मृतीत सांगतात की क्षत्रियो हि प्रजारक्षण शस्त्रपाणी प्रदंडन प्रदंडयन पार्जित्य परसैन्यादी क्षितिम धर्मेन पालयेत. म्हणजे क्षत्रियाचा धर्म पाळला पाहिजे. सर्व प्रकारच्या संकटातून प्रजेचे रक्षण करणे हे क्षत्रियांचे कर्तव्य आहे. यासाठी तसेच कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी त्याला योग्य बाबतीत हिंसेचा वापर करावा लागतो. म्हणून त्याला शत्रू राज्याच्या सैन्याचा निपात करावा लागतो आणि याप्रमाणे धर्मतत्वानुसार त्याने जगावर राज्य करावे. सर्व बाबींचा विचार केल्यास अर्जुनाने युद्धापासून परावृत्त होण्याचे काहीच कारण नव्हते. जर त्याने शत्रूवर विजय प्राप्त केला असता तर त्याला राज्य राज्योपभोग घेता आला असता आणि जर युद्धामध्ये तो मारला गेला असता तरी त्याची स्वर्गलोकाप्रत उन्नती झाली असती, कारण तेथील द्वारे त्याच्यासाठी सताड खुली होती. दोनो दोन्हीपैकी कोणत्याही परिस्थितीत युद्ध करणे त्याला लाभदायकच होते. हरे कृष्ण.
हरे माताजी अनम्यूट करा.
हरे कृष्णा. सगळ्या वैष्णवांना माझे दंडवत प्रणाम. अथ चेत्त्वमिमं धर्मं संग्राम न करिष्यसि ततः धर्मं कीर्तिं च हित्वा पापम वाप्स्यसि. शब्दार्थ, अथ म्हणून, चेत जर, त्वमं तू, इमं या, धर्म्यम धर्म कर्तव्य म्हणून, संगामम संग्रामम युद्ध, न नाही, करिष्यसी करणार, ततः तर मग, स्वधर्मम तुझे मा तुझे धार्मिक कर्तव्य, कीर्तिमम कीर्ती, च सुद्धा, हित्वा गमावणे, पापम पाप, अवाप्स्यसी प्राप्त करशील. अर्थ, मात्र तू जर धर्मयुद्ध करण्याचे आपले कर्तव्य केले नाही तर कर्तव्य करण्यामध्ये निष्काळजीपणा केल्यामुळे तुला निश्चितपणे पाप लागेल आणि याप्रमाणे योद्धा म्हणून तू आपली कीर्ती गमावशील. तात्पर्य, अर्जुन प्रसिद्ध योद्धा होता आणि भगवान शंकरासहित इतर देवतांशी युद्ध करून त्याने कीर्ती प्राप्त केली होती. पारध्याच्या वेशात आलेल्या भगवान शंकराचा युद्धात त्याने पराभव करून त्यांना प्रसन्न केले आणि पाशुपतास्त्र नावाचे अस्त्र वरदान म्हणून प्राप्त केले. अर्जुन महान योद्धा होता हे प्रत्येकाला माहीत होते. द्रोणाचार्यांनाही त्याला आशीर्वाद म्हणून असे अस्त्र वरदान दिले की ज्या योगे तो आपल्या गुरूंचाही वध करू शकत होता. त्याच्या पिता आणि स्वर्गाचा राजा इंद्र यांच्यासहित इतर अनेक अधिकारी व्यक्तीकडून त्याने युद्ध करण्याच्या पात्रतेविषयीची विश्वसनीयता प्राप्त केली होती. परंतु जर त्याने युद्धाचा त्याग केला असता तर त्याने आपले क्षत्रियाचे कर्तव्य टाळले असे असे नव्हे तर तो आपली कीर्ती आणि नावलौकिकही गमावून बसला असता आणि याप्रमाणे नरकात जाण्यासाठी त्याने स्वतःचा राजमार्ग बनवला असता. दुसऱ्या शब्दात सांगायचे झाल्यास तो युद्ध करून नव्हे तर युद्धापासून माघार घेतल्यामुळे नरकात गेला असता. हरे कृष्णा, दंडवत प्रणाम.
धन्यवाद माताजी. हरे कृष्ण.
ठीक आहे प्रभूजी, मग आता आपण अ, कोणाला याबद्दल काही मत व्यक्त करायचं आहे का?
गुरुजी.
हा प्रभूजी, मी प्रत्येक श्लोकाचं थोडं थोडं सारांश काढलेला आहे, तो सांगतो. श्लोक नंबर तीस, त्या अगोदर म्हणजे तीस तिसाव्या श्लोकापर्यंत भगवंतानी आत्म्याचे अनेक प्रकारे वर्णन केलेले आहे, ते आपण पाहिलेलं आहे. आणि आता त्या आत्म्याच्या उपदेशाचा शेवट करताना भगवान श्रीकृष्ण ठामपणे सांगतात की आत्मा हा अमर आहे आणि शरीर हे क्षणभंगूर आहे. आपण म्हटले पाहिजे, जाणले पाहिजे की भौतिक शरीर हे वेगळं आहे आणि आत्मा हा वेगळा आहे. आत्मा असला तरी हिंसेला प्रोत्साहन दिलेलं नाहीये. त्याच वेळी युद्ध काळामध्ये जर आवश्यकता असली तर हिंसेचा निषेधही केलेला नाही. पण अशी जी हिंसा आहे युद्ध काळामध्ये, तिची जर आवश्यकता असेल तर ती हिंसा अविवेकाच्या आधारावर न करता ती भगवंताच्या आज्ञेवर आधारित असावी, असं ह्या तिसाव्या श्लोकात सांगितलेलं आहे. एकतीसाव्या श्लोकामध्ये भगवंत श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात की क्षत्रिय या नात्याने तुझ्या कर्तव्याचा विचार कर. धर्मत्वा धर्मत्वासाठी युद्ध करणे हे तुझे सर्वश्रेष्ठ कर्तव्य आहे, म्हणून संकोच करू नको. काही वेळा धार्मिक हिंसा अपरिहार्य असते, म्हणून क्षत्रियांना शिकारीच्या निमित्ताने हिंसा किंवा वध करण्याचे प्रशिक्षण दिले जाते. धार्मिक न्यायानुसार, संहितेनुसार म्हणजेच युद्धातील वध, यज्ञातील पशूंची हत्या यामुळे संबंधितांना पाप लागत नाही आणि बळी गेलेल्या बळी गेलेल्यांना सुद्धा त्वरित मुक्ती मिळते, म्हणजे मनुष्य योनी प्राप्त होते. मनुष्य मुक्त होत नाही तोपर्यंत मोक्ष प्राप्तीसाठी धर्मतत्वाप्रमाणे वागणे हे आपले कर्तव्य आहे. श्लोक नंबर बत्तीस, प्रयत्न न करता युद्धाची संधी प्राप्त झालेले क्षत्रिय सुखी आहेत, कारण या संधीमुळे त्यांच्या स्वर्गाची दारे उघडी होतात. क्षत्रियाने रणांगणावर अहिंसा कृत्य करणे क्षत्रियाने रणांगणावर अहिंसक अहिंसक बनावे हे मूर्खांचे तत्वज्ञान आहे. पराशर मुनी म्हणतात, प्रत्येकाच्या रक्षणासाठी योग्य प्रसंगी हिंसा करावी लागते. प्रजेच्या रक्षणासाठी योग्य प्रसंगी हिंसा करावी लागते. वरील सर्व बाबींचा विचार करता अर्जुनाने युद्धापासून प्रवृत्त होऊ नये, कारण विजय मिळाला तर राज्य करता येईल आणि मृत्यू झाला तर स्वर्गप्राप्ती होईल. या दोन्ही गोष्टी त्याला प्राप्त होतील. श्लोक नंबर तेहतीस मध्ये भगवान म्हणतात की तू युद्ध केले युद्ध केले नाही तरी पाप लागेल, योद्धा म्हणून आपली कीर्ती तू गमावून बसशील. आणि अर्जुन हा प्रसिद्ध योद्धा होता. भगवान शंकरांचा त्यांनी पराभव केला होता आणि त्यामुळे भगवान शंकरांनी प्रसन्न होऊन त्याला पशुपातास्त्र नावाचं एक अस्त्र दिलं होतं. द्रोणाचार्यानेही त्याला असा काही वर दिला होता किंवा अस्त्र दिलं होतं की तो गुरुचाही वध करू शकत होता. त्यामुळे युद्धातून माघार घेतल्यास तो नरकात जाऊ शकेल. धन्यवाद.
धन्यवाद प्रभूजी, खूप खूप सुंदर. विनय प्रभूजी, तुमचा पण हँड रेज होता.
नाही, सोनवणे प्रभूजींनी व्यवस्थित निरूपण केलेलं आहे, त्यामुळे यापेक्षा वेगळं काही नाहीये. क्षत्रियाने क्षत्रियांचा धर्म पालन केलं पाहिजे असं थोडक्यात भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत आहेत. म्हणजे तू अहिंसक बनू नको, तुला हिंसा करावीच लागेल, कारण तुझं क्षत्रिय हे धर्म आहे आणि जनतेचं संरक्षण करणं हे तुझं कर्तव्य आहे. हरे कृष्ण.
हो प्रभूजी.
हरे कृष्ण. मला असं त्याच्यातनं लक्षात येतं की आतापर्यंत जे आपण वाचन केलेलं आहे, पहिले जे तीस श्लोकापर्यंत भगवंतानी अर्जुनाला जेव्हा तो कर्तव्य पालन करत नाही आणि ज्या मूर्खासारखा तो बोलत असतो तेव्हा त्याला रागवतात आणि मग नंतर जे सांगतायत की आत्मा आणि शरीर हे दोन्ही वेगवेगळे, आत्म्याचे कर्तव्य वेगळे आहेत आणि शरीराचे वेगळे आहेत. आज आपण जे वाचन केलं त्यात एक लक्षात येतं की आपण ज्या आपण वर्णाश्रमात आहोत त्याचं आपण पालन केले पाहिजे आणि शास्त्रांप्रमाणे आपण जे कर्तव्य आपले करतोय पालन, जे आज आपण जे वर्किंग क्लास ज्याला म्हणू शकतो, आपले जे काम आहेत परिवारासाठी वगैरे वगैरे, या जबाबदाऱ्या आपण पार पाडल्या पाहिजे. पण ते कशा पार पाडल्या पाहिजे याचे भगवंतांनी एक ज्याला म्हणतात की एक पॅरामीटर ज्याला म्हणतो, ते आपण पुढे वाचू तसे येतीलच, पण त्याच्यात राहून जर तुम्ही केले, ते पालन केलं तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचे पाप लागत नाही किंवा स्वर्गप्राप्ती होऊ शकते. जसं आज आपण आपल्या आपण आपल्या क्षत्रिय म्हणू शकतो की आज आपण रोज आपल्या परिवारासाठी लढतोय, झगडतोय, म्हणजे एक युद्ध आहे ते आपल्या आयुष्यात, तर आपण त्याचं कर्तव्य पालन केलं पाहिजे. हे नाही की आपण सगळं सोडून भक्तीला लागलं पाहिजे. तर शरीराचे कर्तव्य आहेत ते वर्णाश्रम धर्माच्या प्रमाणे आपण केले पाहिजे. त्याच्यात मला असं जाणवतं. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. इकडे क्षत्रिय धर्माबरोबर आणखीन अं, ब्राह्मणांचं पण एक कर्तव्य आहे. ते यज्ञामध्ये अश्वमेध यज्ञ किंवा गोमेध यज्ञ करत असतात, तर तिकडे सुद्धा हिंसेला अं, अनुमती आहे. कारण अं, ज्या पशूंचा त्या यज्ञामध्ये बळी बळी देत दिला जात असतो ते अं, बऱ्याचदा म्हातारे असतात आणि यज्ञामध्ये बळी दिल्यानंतर त्यांना मनुष्याचं शरीर मिळतं, जेणेकरून मनुष्य अ, च्या शरीरामध्ये ते भक्ती करून पुन्हा भगवत धामाला निघून जाऊ शकतात. म्हणजे त्यांचा जो फेरा असतो, म्हणजे पशु योनीतून दुसऱ्या आणखीन एका पशुच्या योनीत जाणं, असं जे क्रम असतो तो न होता डायरेक्ट त्यांना मनुष्याचं शरीर मिळतं. तर त्या अ, बळी दिल्या जाणाऱ्या पशुसाठी पण ते बेनिफिट म्हणजे फायद्याचंच असतं. तर अ, हे सुद्धा ब्राह्मणांचं कर्तव्य आहे म्हणजे, पण ते आता लागू होऊ शकत नाही. पूर्वीच्या काळी हे होतं. हरे कृष्ण.
अजून कुणाचा हात वर आहे का? गुरुजी काय म्हणू इच्छिता?
नाही सर.
चालेल, धन्यवाद. आज आपण थांबूया गीता पठण सत्रामध्ये. असेच आपण हे वाचन करत राहू. आणि याच्याबद्दल आमचे गुरु महाराज सांगायचे, आपण जेवढ्या वेळ गीताचं वाचन करू त्याच्यातले जे आपल्याला बोध आहेत नेहमी काही ना काही काही ना काही वेगळ्या वेगळ्या प्रकारचे किंवा एक एक पायरी वर आपल्याला ते रिअलायझेशन येतात. तर आपण हे प्रथम सगळे मिळून वाचत आहोत, असेच प्रयत्न करत राहू, नक्कीच आपल्याला याच्यातनं काहीतरी चांगला बोध घेता येईल असं म्हणून आता आपण इथे सत्र थांबवणार आहे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. अनंत कोटी वैष्णव वृंद की जय, समवेत भक्त वृंद की जय, श्रीमद भगवद गीता की जय. आजचा दिवस सगळ्यांना कृष्णमय भक्तिमय राहावा. हरे कृष्ण.